माझ्या मेन्सच्या पहिल्याच अटेम्प्टमध्ये मला अपयशाचा सामना करावा लागला. ऑप्शनलच्या पेपरच्या आधीच मला कोविडने ग्रासलं होतं, तर सेकंड अटेम्प्टमध्ये मला ऑप्शनलला कमी मार्क आल्यामुळं पुन्हा एकदा अपयशाचा सामना करावा लागला आणि त्यानंतर थर्ड अटेम्प्टमध्ये मला पुन्हा प्रिलिम फेल झाल्याचा सामना करावा लागला. UPSCचा अभ्यास सुरू करण्यासाठी मोटिवेशन हे गरजेचं होतं. मलाही जाणवलं होतं की या मायाजाळातून आपण बाहेर पडावे की नाही. अनेक मुलं डिप्रेशनमध्ये जातात कारण की त्यांना यश मिळत नाही. अनेक मुलांनी यामध्ये सुसाईडचा ऑप्शनही स्वीकारला आहे. माझे जेही ग्रामीण भागातील बंधू आहेत की जे UPSCमध्ये येऊ इच्छितात, तर मला त्यांना एक गोष्ट नक्की सांगायची आहे की जी शहरामधली मुलं आहेत, उत्तर भारतीय दिल्लीमध्ये राहणारी मुलं आहेत, त्यांच्याकडे इन्फॉर्मेशन जास्त असू शकते, परंतु त्यांचं आणि आपलं नॉलेज हे सेम आहे. माझे नाव कुणाल सोमनाथ येलमामे. गतवर्षीच्या UPSC CAPF 2023च्या एक्झाममध्ये मी देशात 8वा आणि maharashtraत पहिला क्रमांक पटकावला आहे. तर मी माझी तुम्हाला काही माहिती देऊ इच्छितो आणि विद्यार्थ्यांच्या फ्युचरसाठी काही मुद्दे सांगू इच्छितो. या परीक्षेमध्ये माझं शालेय शिक्षण हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं होतं. माझं प्राथमिक शिक्षण हे जिल्हा परिषद शाळेमध्ये झालं आणि मराठीमधून शिक्षण घ्यावं हा माझ्या पालकांचा अट्टहास होता. ते दोघेही प्राथमिक शिक्षक असून त्यांची परिस्थिती असून त्यांनी मला मराठी माध्यमाच्या शाळेत टाकलं, जेणेकरून माझा अभ्यास हा चांगल्या प्रतीचा व्हावा, माझी कॉन्सेप्च्युअल क्लॅरिटी वाढावी आणि मी एक अष्टपैलू विद्यार्थी म्हणून पुढे यावं अशी त्यांची इच्छा होती. माझं शिक्षण जिल्हा परिषद, त्यानंतर रयत शिक्षण संस्था आणि नंतर प्रवरा संस्था याच्यात झाले. माझ्या पहिली ते 12वीच्या शिक्षणापर्यंत मी क्लासमध्ये पहिला किंवा दुसराच येत होतो आणि या गोष्टीचा मला माझ्या UPSCच्या प्रिपरेशनमध्ये फायदा झाला. प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये आपण टॉपर व्हावं, आपण जास्तीत जास्त मार्क पाडावे अशी इच्छा असते, परंतु खूप कमी मुलं त्याच्याकडे लहानपणीपासूनच लक्ष देतात. तर लहानपणीपासूनच अभ्यासाकडे जास्त लक्ष दिल्याचा फायदा मला नंतर UPSCच्या परीक्षेत झाला. त्यानंतर माझ्या ग्रॅज्युएशनसाठी मी पुण्याला जाण्याचा निर्धार केला आणि कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे शासकीय विद्यापीठ इथे मी सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी प्रवेश घेतला. माझे UPSCचे स्वप्न हे लहानपणीपासूनच होते. लहानपणीपासूनच माझ्या पालकांनी मी UPSCची परीक्षा क्रॅक करावी त्यासाठी प्रयत्न केले होते आणि मी सुद्धा हा चंग बांधला होता की पुण्यात गेल्यानंतर तिथल्या वातावरणामध्ये मिसळून जाऊन आपणही UPSCबद्दल काही गोष्टी शिकाव्या आणि नंतर त्या इम्प्लिमेंट कराव्या. UPSCची तयारी मी कॉलेजनंतर सुरू केली. 2020 ते 2024 असा माझा UPSCचा प्रवास आहे. या प्रवासामध्ये मी 2 वेळा UPSCची मेन्स एक्झामसुद्धा दिलेली आहे. दोनदा मेन्समध्ये अपयशी झाल्यानंतर मलाही जाणवलं होतं की ह्या मायाजाळातून आपण बाहेर पडावे की नाही, परंतु याच्यामध्ये माझ्या पालकांची मला मोठी मदत झाली. त्यांनी आत्मविश्वास दाखवला की तू करू शकतोस, फक्त तुला थोड्या वेळेची आणि थोड्या अधिक कष्टांची गरज आहे. तर त्यासाठीचा अभ्यास हा माझा 2020पासून सुरू होता.
या एक्झाममध्ये प्रिलिमिनरी एक्झाम आणि रिटन एक्झाम ही कंबाईन असते. प्रिलिमिनरी एक्झामसाठी माझा अभ्यास हा मी पूर्णतः सेल्फ स्टडीवरती आधारित केला होता. UPSCचा अभ्यास सुरू करताना मी क्लास लावणार नाही हे निश्चित केलं होतं. मला कुठलाही क्लास न लावता ही एक्झाम क्रॅक करायची होती आणि ती मी केली. क्लासच्या मागचं मूळ कारण हे असतं की विद्यार्थ्यांच्या बेसिक कॉन्सेप्ट या क्लिअर व्हाव्यात. जर तुमच्या बेसिक कॉन्सेप्ट ह्या क्लिअर असतील तर तुम्हाला क्लास लावण्याची कोणतीही गरज नाही. तुम्ही UPSC करत असताना जेवढा फोकस तुम्ही स्वतःवरती कराल तेवढा तुम्हाला जास्त फायदा होईल. माझ्या मेन्सच्या पहिल्याच अटेम्प्टमध्ये मला अपयशाचा सामना करावा लागला. याचं कारण होतं की मी मेन्सची एक्झाम माझी पूर्ण देऊ शकलो नाही, कारण ऑप्शनलच्या पेपरच्या आधीच मला कोविडने ग्रासलं होतं आणि मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हावं लागलं आणि तो अटेम्प्ट माझा वाया गेला. त्याच्यानंतर 2 महिन्याच्या आजारपणानंतर बाहेर पडून हा UPSCचा अभ्यास सुरू करण्यासाठी मोटिवेशन हे गरजेचं होतं. पण आपण आयुष्यामध्ये काहीतरी मोठं करावं आणि गोष्टींना घाबरून न जाता, आजारपणाला घाबरून न जाता आपण UPSCची एक्झाम क्रॅक करावी हा माझा निर्धार असल्यामुळं मी पुन्हा UPSC एक्झामची तयारी सुरू केली. जर या UPSCच्या तयारीमध्ये तुम्ही अनेक पळवाटा शोधल्या की माझी आर्थिक परिस्थिती ठीक नाही, माझं आरोग्य साथ देत नाही, माझ्याकडे पुरेसे पैसे नाही, माझ्याकडे नोकरी नाही, जर तुम्ही ही कारणं देत बसलात तर तुम्हाला UPSCसोबत संघर्ष करणं हे अतिशय कठीण आहे. तुम्ही या सर्व गोष्टींना बाजूला सारून अभ्यास करणं हे एकमेव ध्येय तुमच्यासमोर असलं पाहिजे. तर सेकंड अटेम्प्टमध्ये मला ऑप्शनलला कमी मार्क आल्यामुळं पुन्हा एकदा अपयशाचा सामना करावा लागला. तुमची मेंटल हेल्थ ही ह्या एक्झाममध्ये खूप इम्पॉर्टंट आहे. अनेक मुलं डिप्रेशनमध्ये जातात कारण की त्यांना यश मिळत नाही. अनेक मुलांनी यामध्ये सुसाईडचा ऑप्शनही स्वीकारला आहे. तर माझ्या मते सुसाईड ही पळवाट असते. प्रत्येक मुलाने जोपर्यंत तो यशस्वी होत नाही तोपर्यंत तो फेल्युअर आहे हे कधीही गृहीत धरता कामा नये. आजचं फेल्युअर हे उद्याला आपल्याला यशामध्ये कन्वर्ट करता येऊ शकतं आणि ही इच्छा प्रत्येकाच्या मनी असली पाहिजे. प्रिलिम्स आणि मेन्सचा अभ्यास करताना विद्यार्थी फक्त MCQsवरती फोकस करतात आणि त्यांचा रिटन एक्झामिनेशनवरचा आत्मविश्वास त्यांना प्राप्त करता येत नाही. तर रिटन एक्झामिनेशनमध्ये जर तुम्हाला यश मिळवायचं असेल तर रायटिंग प्रॅक्टिस हाच एक महत्त्वाचा पर्याय असतो. प्रिलिमिनरी एक्झामिनेशनमध्ये अनेक मुलं खूप साऱ्या पुस्तकांचं वाचन करण्याचा प्रयत्न करतात. ओल्ड स्कूल मेथडप्रमाणे तुम्ही 10 पुस्तकं एक वेळा न वाचता एक पुस्तक 10 वेळा वाचावं हीच पद्धत योग्य ठरते. UPSCमध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा ठरतो तो म्हणजे तुमचा आत्मविश्वास. तुम्हाला जर तुमचा आत्मविश्वास स्ट्रॉंग असेल तर तुम्ही UPSCमध्ये जास्त काळ अभ्यास करू शकता. तुमचा आत्मविश्वास ढासळला तर UPSCमध्ये तुम्ही फक्त आत्मविश्वास कमी आहे म्हणून सुद्धा फेल होऊ शकता.
अनेकदा म्हटलं जातं की UPSC ही सिलेक्शनची नाही तर एलिमिनेशनची एक्झाम आहे. तर भरपूर वेळा तुम्ही चांगला अभ्यास केलेला असूनसुद्धा तुम्ही या एक्झाममध्ये अपयशी होऊ शकता, पण तुम्ही खचून न जाणं हे फार महत्त्वाचं आहे. UPSC एक्झामचा अभ्यास करत असताना त्याचे काही धोकेही असतात. ते म्हणजे की जग फास्ट होत चाललं आहे, पण UPSC परीक्षा ही वर्षातून एकदाच होते. तुम्ही एकदा परीक्षा फेल झालात की तुम्हाला एक वर्ष थांबून पुन्हा पुढचा अटेम्प्ट द्यायचा आहे आणि अशीच तुम्ही सायकलमध्ये अडकून तुमची वर्षात वर्ष वाया जात चालतात. आणि विद्यार्थ्यांनी म्हणूनच आपल्या क्षमतेचा अंदाज घेऊन, आपल्या आर्थिक परिस्थितीचा अंदाज घेऊन आणि आपल्या नशिबाचा अंदाज घेऊन पुढची प्लॅनिंग करणं हे फार गरजेचं आहे. या परीक्षेमध्ये 6, 7, 8 अशी वर्षेही तुमची जाऊ शकतात. त्यामुळे आपल्या कुवतीचा अंदाज घेऊन विद्यार्थ्यांनी यामध्ये पडावं. UPSC प्रिपरेशनमध्ये तुमचा प्लॅन बी हा असणं फार गरजेचं असतं. जर तुमच्याकडे प्लॅन बी नसेल तर तुम्ही प्लॅन एमध्ये अडकून पडू शकता. तुमचा प्लॅन बी हा प्लॅन ए इतकाच चांगला असला पाहिजे, जसा मी CAPFचा प्लॅन बी हा CSEसाठी ठेवला होता आणि तो प्लॅन बी मी चांगला एक्झिक्यूट करू शकतो हे मला माहीत होतं. UPSCमध्ये आणखी एक मूळ मुद्दा असतो, ते म्हणजे करंट अफेअर्स. तुम्ही चालू घडामोडींचा जेवढा चांगला अभ्यास कराल, जेवढी जागतिक समस्यांची, देशाच्या समस्यांची समज तुम्हाला चांगली असेल, तेवढा तुमचा अभ्यास हा चांगला होत चालतो. चालू घडामोडींसाठी न्यूजपेपर हेच एकमेव हत्यार आहे. UPSCच्या या प्रिपरेशनमध्ये तुमच्यासाठी सर्वात धोकादायक आहे ते म्हणजे सोशल मीडिया. मी सुद्धा माझ्या प्रिपरेशनमध्ये सोशल मीडियाचा वापर हा कमीत कमी करण्याचा प्रयत्न केला आहे, कारण की सोशल मीडिया वापरत असताना जेवढा टाईम आपला त्यात जातो तेवढा टाईम जर तुम्ही बाकी तुमच्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमध्ये टाकला तर तुम्हाला खूप चांगला आउटपुट मिळू शकतं. सोशल मीडियाचा वापर लिमिट करण्यासाठी मी मोबाईलमध्ये ॲप ट्रॅकरही लावून ठेवलं होतं, जेणेकरून मला कळत होतं की सोशल मीडियामध्ये माझा टाईम किती वेस्ट होतो आहे आणि तो मी दिवसेंदिवस कमी कसा करू शकतो. प्रत्येक व्यसन हे लवकर सुटत नाही, तसंच मोबाईलचंही असतं. तर मोबाईलचा वापर हा हळूहळू कमी केला आणि अभ्यासातली गोडी जर तुमची वाढली तर नक्कीच तुमचं कॉन्सन्ट्रेशनही वाढत चालतं. आणि त्यानंतर थर्ड अटेम्प्टमध्ये मला पुन्हा प्रिलिम फेल झाल्याचा सामना करावा लागला आणि त्यानंतर मी ठरवलं की मी CAPF examination ही क्रॅक करू शकतो आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये मी CAPFला फार उत्तम गुण मिळवले. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आणखी एक शंका येते, ती म्हणजे कुठली पुस्तकं वाचावी. तर पुस्तकांचं चयन करताना खूप साऱ्या गोष्टी ध्यानात घ्याव्या लागतात. एक म्हणजे की तुम्ही पुस्तकं वाचता आहात तर ती तुम्हाला कुठल्या भाषेमध्ये हवी. जर तुम्ही मराठीमध्ये अभ्यास करत असाल तर मराठीमध्ये पुस्तकंही कमी असतात आणि इंग्रजी भाषेचा फायदा हा की इंग्रजी माध्यमाची पुस्तकं ही बाजारामध्ये खूप अवेलेबल आहेत. इंग्रजी माध्यमाच्या पुस्तकांचा अभ्यास करत असताना मुलांना भाषेची अडचण येते.
तर ही भाषेची अडचण दूर करण्यासाठी न्यूजपेपरशिवाय चांगला पर्याय नाही. न्यूजपेपरचं वाचन हे UPSCच्या अभ्यासातलं सगळ्यात मोठं सिक्रेट आहे आणि हे सिक्रेट माहीत असूनसुद्धा भरपूर मुलं न्यूजपेपरचं वाचन न करता करंट अफेअर्सच्या मॅगझिनच्या मागे पळतात आणि जेणेकरून अपयश त्यांच्या पदरी पडतं. अभ्यास करताना माझ्यासमोर मोठं दिव्य होतं की CAPFचा अभ्यासक्रम, प्रीचा अभ्यासक्रम, मेन्सचा अभ्यासक्रम हा मला सोबत संपवायचा होता. CAPFला प्री आणि मेन्सचा अभ्यासक्रमाचा उपयोग होत असल्याने मी दोन्ही अभ्यासक्रम जास्तीत जास्त कसा सोबत करता येईल याचा प्रयत्न केला होता. मी UPSCच्या प्री एक्झाम दिल्यानंतर 2 मेन्स एक्झामही दिल्या होत्या. त्याच्यामध्ये त्या 3 महिन्यामध्ये खूप सारी प्लॅनिंगही केली होती. त्या प्लॅनिंगमध्ये ॲन्सर रायटिंग हाच मूळ मुद्दा दिसून येतो. ॲन्सर रायटिंगचा हाच फायदा मला CAPF एक्झामिनेशनमध्ये सुद्धा झाला. ॲन्सर रायटिंग करत असताना भरपूर मुलं ही गोष्ट विसरतात की त्यांना गोष्टी कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त मांडायच्या आहेत आणि तुमची शब्दमर्यादा ही सुद्धा तुम्हाला पाळायची आहे. शब्दमर्यादा आणि तुमचं नॉलेज या दोन्ही गोष्टींवरती तुम्हाला मार्क मिळतात आणि ही मार्क तुमच्या शेवटी तुमचं मेरिट ठरवतात. प्रिलिम्सचा अभ्यास करत असताना मेन्सचा अभ्यासक्रमाला थोडे बाजूला ठेवावे लागते. म्हणजे तुम्ही तुमची प्लॅनिंग ही प्रिलिम्सचा अभ्यास 50% आणि मेन्सचा अभ्यास 50% अशीही करू शकता. मेन्ससाठी तुमचा हात चालत राहणे, कारण की जर तुम्ही मेन्सची प्रॅक्टिस सोडली तर नंतर तुमचा रायटिंग स्पीडही स्लो होतो आणि तुमचं जे ब्रेनस्टॉर्मिंग आहे ते सुद्धा स्लो होतं आणि याचा तोटा तुम्हाला प्री नंतरच्या मिळणाऱ्या मेन्ससाठी होतो, कारण मेन्ससाठी अगदी थोडाच म्हणजे 80 ते 90 दिवसांचा कालावधी उरलेला असतो. त्याच्यानंतरचं सर्वात मोठं दिव्य माझ्यासमोर होतं ती म्हणजे फिजिकल एक्झामिनेशन. फिजिकल एक्झामिनेशनमध्ये तुमचा स्टॅमिना हा खूप चांगला असला पाहिजे. फिजिकल एक्झाम ही पोलीस भरतीच्याच धर्तीवरती होते हेही मला माहीत होतं आणि फिजिकल एक्झामिनेशनमध्ये सर्वात मोठी अडचण होती ती म्हणजे लाँग जम्प आणि रनिंग, की ज्याची तयारी मी आधी कधीच केली नव्हती. UPSCचा अभ्यास करताना तुम्ही तुमचं शारीरिक स्वास्थ्य आणि आरोग्य सांभाळणं हे सुद्धा फार गरजेचं असतं. तुम्ही कसरत केली, तुम्ही जर ग्राउंडवरती गेलात तर तुमचं माइंडसुद्धा फ्रेश होतं आणि ह्या गोष्टींचा मला एक्झामच्या आतमध्ये सुद्धा फायदा झाला, जेणेकरून मी CAPFची फिजिकल एक्झामिनेशन ही फार इझिली क्लिअर करू शकलो. या फिजिकल एक्झामिनेशनमध्ये मी पहिल्याच अटेम्पमध्ये सर्व काही परीक्षा पास केल्या आणि त्यानंतर माझं सिलेक्शन इंटरव्ह्यूसाठी झालं. UPSCमधला शेवटचा माइलस्टोन आपण ज्याला म्हणतो तो असतो इंटरव्ह्यू. आणि इंटरव्ह्यूची तयारी करताना खूप साऱ्या अडचणींचा सामना करावा लागतो. पहिली गोष्ट म्हणजे एवढ्या मोठ्या पॅनलसमोर आपण जेव्हा जातो ती रिटायर्ड ias मंडळी असतात, तर त्यांच्यासमोर त्याच आत्मविश्वासाने आपले मुद्दे मांडणं, आपल्याकडे ज्ञान हे असतं परंतु ते मांडणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. त्यानंतर इंटरव्ह्यू हे फार मोठं चॅलेंज होतं. इंटरव्ह्यूमध्ये 4 पॅनलिस्ट असतात जे सगळ्या क्षेत्रामध्ये प्रवीण असतात आणि तुम्ही त्यांच्यासमोर खोटंही बोलू शकत नाही आणि तुम्ही त्यांच्यासमोर तुमचं अज्ञानही प्रकट करू शकत नाही. त्याच्यामुळे इंटरव्ह्यूचा अभ्यास हा तुमचा पक्का असला पाहिजे.
इंटरव्ह्यूची तयारी करताना मी ही तयारी घरी राहूनच केली आणि इंटरव्ह्यूच्या तयारीमध्ये सर्वात मुख्य घटक CAPFमध्ये हा तुमचा आत्मविश्वासच होता. तिथे ज्ञान मांडताना आपली भाषासुद्धा महत्त्वाची ठरते. UPSCच्या इंटरव्ह्यूला सामोरं जाताना अनेक अडचणी होत्या. UPSCच्या इंटरव्ह्यूमध्ये मराठी मुले सहसा इंग्रजीमध्ये मागे पडतात. उत्तर भारतीय मुलं हिंदी चांगली बोलून घेतात, दक्षिण भारतीय मुलं इंग्लिशमध्ये प्रवीण असतात, परंतु मराठी मुले हे दोन्ही भाषांमध्ये मागे राहतात आणि त्यामुळे इंटरव्ह्यूमध्ये त्यांना मोठा फटका बसतो. मराठी मुले ही सहसा maharashtraमध्ये सर्व्हिस करता यावी यामुळे MPSCच्या मागे लागतात, पण UPSCमुळे तुम्ही देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सेवा करण्याची संधी तुम्हाला मिळते. इंटरव्ह्यू देताना इंग्लिशमध्ये आपण फ्लुएंट असलं पाहिजे हे मला माहीत होतं. त्यामुळे माझा अभ्यास हा मी जेवढा चांगला करता येईल आणि जेवढ्या चांगल्या पद्धतीने मला मांडता येईल याचा मी प्रयत्न केला. त्यानंतर इंटरव्ह्यूमध्ये आणखी एक गोष्टीत मराठी मुलं कमी पडतात, ते म्हणजे की आपल्याकडे तेवढा गायडन्स नाही जेवढा दिल्लीमध्ये आहे. दिल्लीमध्ये जाण्याचं महत्त्वाचं कारण विद्यार्थ्यांचं असतं की तुम्हाला तुमच्या सोबतची मुले ही चांगली मिळतात, ती हुशारही असतात आणि सर्वातल्या देशभरातल्या लोकांची कॉम्पिटिशन तुम्हाला कळून येते. तर दिल्लीमध्ये मी कधीही गेलो नाही आणि त्याचं मला दुःखही नाही, कारण मुलगा जर प्रामाणिकपणे अभ्यास करत असेल आणि त्याच्यामध्ये आत्मविश्वास असेल तर तो ग्रामीण भागात राहूनही यश मिळवू शकतो. माझा संपूर्ण 4 वर्षांचा अभ्यास हा जर मी विभागला तर मी 3 वर्ष, त्यातली कोविडची 2 वर्ष हा मी माझ्या घरी राहून ग्रामीण भागात अभ्यास केला आणि 1 वर्ष मी पुण्यात राहून अभ्यास केला आणि मला कधीही दिल्लीला जाण्याची गरज भासली नाही. माझे जेही ग्रामीण भागातील बंधू आहेत की जे UPSCमध्ये येऊ इच्छितात, तर मला त्यांना एक गोष्ट नक्की सांगायची आहे की जी शहरामधली मुलं आहेत, जी उत्तर भारतीय दिल्लीमध्ये राहणारी मुलं आहेत, त्यांच्याकडे इन्फॉर्मेशन जास्त असू शकते, परंतु त्यांचं आणि आपलं नॉलेज हे सेम आहे. आपण आपल्या नॉलेजने त्यांना पछाडू शकतो. जर तुमच्यामध्ये इच्छाशक्ती असेल आणि तुमच्यामध्ये कष्ट करण्याची ताकद असेल तर नक्की तुम्ही UPSCच्या परीक्षेमध्ये यश मिळवू शकता. माझ्या अभ्यासामध्ये मी ऑनलाईन एज्युकेशनचीही मदत घेतली, तरी कुठलाही क्लास न लावता हे यश प्राप्त करावं अशी माझी मनापासून इच्छा होती. ह्या यशामध्ये अनेकांचा वाटा होता, त्यापैकी आमच्या कॉलेजचे ॲलमनस महेश भागवत सर यांनीही इंटरव्ह्यूसाठी मला खूप मोठी मदत केली. भरपूर विद्यार्थ्यांना हा प्रश्न असतो की टाईम मॅनेजमेंट कसं करावं, तर काही मुलं ही सकाळी उठून अभ्यास करतात, तर काही ही रात्री जागून अभ्यास करतात. तर मी रात्री जागून अभ्यास करणारा विद्यार्थी आहे. माझ्या मते 8 तासांची चांगली झोप ही प्रत्येक विद्यार्थ्यासाठी गरजेची असते आणि त्यानंतर तुम्ही तो अभ्यास कसा प्लॅन करता हे सुद्धा तेवढंच इम्पॉर्टंट असते. दिवसातले 12 तास हे प्रत्येक विद्यार्थ्याला आरामशीर मिळतात आणि त्या 12 तासामध्ये सगळ्या विषयांची विभागणी, तुमचे ॲन्सर रायटिंग आणि तुमच्या मॉक टेस्ट ह्या प्लॅन करणं हे फार गरजेचं असतं. त्यामुळेच हीच मायक्रो प्लॅनिंग तुम्ही केली तर तुम्हालाही नक्कीच यश मिळू शकेल. UPSC परीक्षेमध्ये आणखी एक गोष्टीचा सामना करावा लागतो, तो म्हणजे येणारं डिप्रेशन. गेली 4 वर्ष ही माझ्यासाठी खडतर होती. UPSCचे प्री मेन्स ही मी अनेक वेळा दिलेली आहे आणि त्यात फेलसुद्धा झालेलो आहे, पण तरीसुद्धा मी धीर सोडला नाही.
आणि यात माझ्या पालकांचंही मोठं योगदान होतं. माझ्या पालकांनी मला जशी साथ दिली तशीच जर अनेक पालकांनी त्यांच्या मुलांना दिली तर त्यांची मुलंसुद्धा यशस्वी होऊ शकतात असा मला आत्मविश्वास आहे. या परीक्षेमध्ये तुमचे मित्र कसे आहेत हे सुद्धा फार इम्पॉर्टंट असतं. तुमच्या मित्रांची साथ जर तुम्हाला लाभली तर UPSCमध्ये तुमचा पिअर ग्रुप चांगला होऊन तुमचा अभ्यासही फार चांगला होतो आणि हे अनेक यशस्वी अधिकाऱ्यांचं सुद्धा मत आहे. त्या भरपूर मुलं स्पर्धा परीक्षांमध्ये येण्याआधी घाबरतात. त्यांना मुख्यतः दोन चिंता असतात, त्या म्हणजे आर्थिक परिस्थिती आणि नशीब. नशिबाचाही UPSCमध्ये फार मोठा रोल असतो. जर तुमची आर्थिक परिस्थिती ठीक असेल, जर तुम्ही स्वतः स्वावलंबी होऊ शकत असाल आणि तुमचं नशीब हे तुमच्या पाठीशी असेल तर यश तुमच्यापासून दूर नाही. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी जर शहरामध्ये येऊन अभ्यास करायचा असेल तर प्रथमतः या गोष्टीवरती फोकस करावा की आपला अभ्यासक्रम कसा कंप्लीट होईल आणि अभ्यासक्रम कंप्लीट झाल्यानंतर त्यांनी ग्रामीण भागात येऊन अभ्यास केला तरीही काही चूक नाही. मला आज जे यश मिळालं त्याच्या पाठीमागचं गमक हेच आहे की मी धीर सोडला नाही. गेली 4 वर्ष मी अपयश आलं तरी माझा अभ्यास करत राहिलो. आजच्या या यशामध्ये मी जे गोष्टींचं मायक्रो मॅनेजमेंट केलं ते मला फार उपयोगी ठरलं. गोष्टींचं स्वॉट ॲनालिसिस, ज्याला आपण स्ट्रेंथ, विकनेसेस, ऑपॉर्च्युनिटीज आणि थ्रेट हे ॲनालिसिस करणं फार गरजेचं असतं. कारण कधीकधी तुम्हाला अपयश आल्यानंतर तुम्ही तुमच्या स्ट्रेंथकडे दुर्लक्ष करता आणि तुमचे जे विकनेसेस आहे ते तुम्हाला आणखी मागे घेऊन जातात. जर तुमचं स्वॉट ॲनालिसिस परफेक्ट असेल तर भविष्यामध्ये तुम्हाला तुमचा तोच आत्मविश्वास टिकवून ठेवता येतो. प्रत्येक विद्यार्थ्याचं क्षेत्र निश्चित करताना पालकांचाही त्याच्यावरती दबाव असतोच, पण माझी पालकांनासुद्धा विनंती आहे की विद्यार्थ्याला जे क्षेत्र आवडेल त्या क्षेत्रामध्ये करिअर करण्याची संधी तुम्ही त्यांना द्यावी. कारण प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये ॲप्टिट्यूड किंवा क्षमता ही असतेच, जेणेकरून तो कुठल्याही क्षेत्रामध्ये पुढे जाऊ शकतो आणि आपल्या आवडीचं क्षेत्र हे आपल्या आयुष्यभर सोबत राहतं, जेणेकरून तुम्हाला तुमच्या आयुष्याचा पुरेपूर आनंदही घेता येईल आणि तुम्हाला तुमची आर्थिक परिस्थितीसुद्धा सुधारता येईल. विद्यार्थ्यांचे लहानपणीच गुण हेरून जर पालकांनी त्या दिशेने प्रयत्न केले तर विद्यार्थी हे त्या क्षेत्रामध्ये अतिशय निपुण होऊ शकतात आणि याचंच उदाहरण मी आहे. माझ्या पालकांनी इंजिनिअरिंगनंतर जॉब करावा अशी इच्छा बाळगली नाही आणि मला माझ्या आवडीच्या क्षेत्रामध्ये म्हणजे UPSCमध्ये अभ्यास करण्याची संधी दिली आणि त्याच्यामुळेच मी UPSCमध्ये यश मिळवू शकलो. जगातील सगळ्यात मौल्यवान रत्न म्हणजे मेहनत आणि आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा साथीदार म्हणजे आत्मविश्वास आणि या दोन्हीमुळेच आपण यशाचे शिखर गाठू शकतो. या स्पर्धा परीक्षांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य फार चपखल लागू होतं, ते म्हणजे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण हे फार महत्त्वाचं आहे आणि त्यानंतर संघर्ष आणि संघटनसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तर UPSCमध्ये तुमचं शिक्षण म्हणजे तुमचा अभ्यास, तुमचे संघटन म्हणजे तुमच्यासोबत अभ्यास करणारे मित्र आणि तुमचा संघर्ष म्हणजे तुमची मेहनत ही फार उपयोगाची ठरते. हा सगळा प्रवास सांगत असताना मला तुम्हाला एक कविता सांगावीशी वाटते.
विंदा करंदीकरांची एक कविता आहे, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. आणि Vedh Talksने आज मला इथे आमंत्रित केलं आणि बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा शतशः ऋणी आहे.